चला आज बनवूया एकदम कुरकुरीत अशी तिखट शेव. तर ही शेव अजिबात तेलकट न होणारी आहे आणि तुम्हाला बघा तोडताना दिसत असेल एकदम कुरकुरीत आणि मस्त अशी आपली ही शेव तयार झाली. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ते मी इथे दोन वाटी बेसन पीठ घेतले. याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. तर बेसन पीठ मी रेडीमेडवालंच घेतलं आहे, त्याची शेव छान बनते. चवीप्रमाणे आपण इथे मीठ टाकले बघा. त्यानंतर आपण अर्धी चम्मच हळद टाकली आणि तिखट बनवतो म्हणून मी इथे लाल मिरची पावडर वापरली. तुम्ही हवं तर मिक्सरला वाटून टाकलेली मिरची पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी रेडीमेड लाल मिरची टाकली. त्यानंतर एक चम्मच आपण फक्त इथे तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून थोडं थोडं जसं आपण पुरणपोळीला कसं पीठ मळतो अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. तर बेसन पीठ थोडंसं चिकट असतं, तर याला काय करायचं, मळल्यानंतर थोडं आपण तेल नंतर हाताला लावूया, आधी मळून घेऊया. हे बघा हे पीठ थोडंसं ना चिकट आहे, तर थोडंसं आपण इथे हाताला तेल लावू शकतो. हे पहा अशा पद्धतीने. आता हे पीठ बघा व्यवस्थित आपलं मळून झालंय. तर इथे पीठ आपण हे साईडला ठेवूया. थोडंसं मी हाताला तेल लावण्याला व्यवस्थित मळून घेतले. त्यानंतर आपण इथे शेव बनवण्यासाठी साचा घेतलाय. तर दोन प्रकारच्या चाळण्यात माझ्या इथे एक जाड आणि एक पातळवाली. तर आपण बारीकवाली शेव करणार आहोत, तर बारीक घेतली मी. तुम्ही हवं तर जाडवाली पण बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मला बारीकवाली शेव बनवायची, तर बारीकवाली चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेतले. त्यानंतर जे आपलं बेटर आहे ना याच्यात ना थोडं थोडं करून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर साच्याला पण थोडंसं ना तेल लावायचं, जेणेकरून याला हे आपलं बे पीठ चिटकणार नाही. आणि बेसन पीठ चिटक चिकट असतं ना, त्यामुळे ते साच्याला चिटकायची शक्यता असते. तर तेल लावलं तर नाही चिटकणार. ते बघा अशा पद्धतीने पूर्णपणे आपण याच्यामध्ये भरून घेऊया. जेवढं बसेल तेवढं भरायचं, फक्त दाबून भरायचं, जेणेकरून ना याच्यामध्ये एअर्स नाही होणार आणि मध्ये जागा ठेवायची नाही रिकामी. त्यानंतर आपण याला बंद करून घेऊया. तुमच्याकडे तो दाबायचा सुरी असेल तो असला तरी चालेल. आता माझ्याकडे जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने. आता तेल इकडे आपण कडकडीत गरम केलंय. तेल व्यवस्थित फास्ट गॅसवरच मी तळणार आहे. हा, तर तळून झाल्यानंतर तुम्ही दुसरं बॅच टाकूस तवर गॅस स्लो करू शकता. ते बघा आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय आणि जास्त एकावर एक येडे नाही टाकायचे, तर फक्त दोन वेळाच फिरवायचा आपल्याला हा साचा. हे बघा अशा पद्धतीने बस झालं. दोनच वेळा फिरवायचं, जास्त वेळा नाही. आणि गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे शेव आपली कशी एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होते आणि जास्त वेळ पण नाही लागत याला. दोनच मिनटं झाले बघा. आता याला लगेच आपण पलटी करून घेऊया.
आता बघा दोन तीन मिनटं झाले तर क्रिस्पी झाली दोन्ही साईडनी, पण याचा कलर चेंज नाही झाला, पिवळा कलर आहे तसाच आहे. तर लगेच आपण याला काढून घेऊया, एका चाळणीमध्ये काढू, म्हणजे एक्स्ट्राचं जे बी तेल असेल ते निघेल. अशाच पद्धतीने आपल्याला बघा मी आता दुसऱ्या वेळेस तेल अजून थोडं गर कडक गरम झाले ते पण टाकतानाच फक्त गॅस फास्ट करा, कारण आता तेल खूप कडक गरम झाले ना त्यामुळे. ते बघा दोन वेळा साचा फिरवला की मस्त अशी कुरकुरीत आपली शेव तयार होते. अशा पद्धतीने दोनच मिनटं एका साईडने फ्राय करायची, मग दोन मिनटं दुसऱ्या साईडने. तर चला अशा पद्धतीने मी झटपट बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे पहा दोन वाटीमध्ये आपले एवढे मोठी शेव घरात आपली एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी तयार झाली. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते आणि अजिबात तेलकट नाही झाली हे लक्ष द्या, तेलकट तेल अजिबात नाही पेलं हे. बघा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी आपली, तुम्हाला दिसत असेल की तेलकट अजिबात दिसत नाही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी शेवची कशी वाटली ते मला सांगा कमेंटमध्ये. तर झटपट असं तुम्ही मुलांना घरात बनवून देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.